जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
धुळे शहरातील गल्ली नंबर 5 मधील हस्ती बँकेसमोरील निंबाचे झाड 5 डिसेंबर रोजी अज्ञातांकडून तोडण्यात आल्यानंतर या संदर्भात मनसेतर्फे आक्रमक भूमिका घेण्यात आली. संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील पालिका प्रशासनाकडे मनसेतर्फे करण्यात आली होती. परंतु पंधरवडा उलटून देखील पालिका प्रशासनातर्फे संबंधितांवर कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याने महानगरपालिका प्रशासनात जाब विचारण्यास गेलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांकडून आत्मदहन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु पोलीस प्रशासनाच्या प्रसंगावधानतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ हस्तक्षेप करून मनसे कार्यकर्त्यास आत्मदहन करण्यापासून रोखले, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे.
5 डिसेंबर रोजी हस्ती बँकेसमोरील एक जिवंत लिंबाचं झाड महानगरपालिकेने कुठलीही परवानगी न घेता हे तोडण्यात आलं होतं. ही बात आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही आयुक्तांची भेट घेतली, आयुक्तांना निवेदन दिलं. 8 दिवस त्या गोष्टीचा सर्व पाठपुरवठा केला आणि 2 दिवसापूर्वी मी आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर 2 दिवसात या संपूर्ण प्रकरणात जर जो दोषी असेल याला तात्काळ कारवाई झाली नाही तर मी आत्मदहन करेल. आज मी महानगरपालिकेत पोहोचलो, गेटवरतीच मला पोलिसांनी अटक केली.
महानगरपालिकेने
महानगरपालिकेवरती महानगरपालिकेच्या आयुक्तांनी, उपायुक्तांनी हे जवळपास कुठल्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. मुळात या संपूर्ण प्रकरणामध्ये आज धुळे शहरात अनेक झाड आहेत ज्यांची कुठल्याही प्रकारची परमिशन न घेता हे तोडले जात आहेत. ठेकेदार पूर्ण स्वतःच्या मनमर्जी कारभाराने सर्व चालवत आहेत. यामुळे प्रश्न हा उपस्थित होतो की महानगरपालिकेचे कुठले अधिकारी त्या ठेकेदाराला वाचवत आहेत. याच्या विरुद्ध आम्ही 100% लढत राहू. आज जरी अटक झाली आहे तरी मी 2 दिवसानंतर पुढील माझं काय असेल ते आम्ही साहेबांच्या आदेशाने आम्ही पुढच्या तयारीत राहू. पण आम्ही हा प्रश्न मार्गी लावू, आम्ही हा प्रश्न सोडणार नाही. उद्या उठून आम्हाला कोर्टात जायची जरी वेळ आली तरी आम्ही कोर्टात जाऊ, पण हे प्रकरण आम्ही चालू ठेवू.
Audio Jungle.